नमस्कार. मूळव्याध पाईल्स फिशर्स हा आजार अत्यंत वेदनादायी अशा प्रकारचा आजार असतो आणि नको ते दुखणं अशा प्रकारची भावना सर्वसामान्यपणे रुग्णामध्ये दिसून येते. याच आजारापासून आजपर्यंत जवळपास पन्नास हजारपेक्षा जास्त लोकांना डॉक्टर विवेक लोळगे यांनी मुक्ती दिलेली आहे आणि त्यांना वेदनांपासून दूर केलेलं आहे. डॉक्टर विवेक लोळगे यांची क्षारसूत्र चिकित्सा ही फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये अतिशय लोकप्रिय आहे आणि याविषयी मोठ्या प्रमाणात कुतूहल देखील असतं. आजपर्यंत पन्नास हजारपेक्षा जास्त रुग्णांवर त्यांनी यशस्वीरित्या उपचार केले आहेत. अनेक मानाचे पुरस्कार डॉक्टर विवेक लोळगे यांना प्राप्त झालेले आहेत. डॉक्टर विवेक लोळगे हे ठाण्याच्या रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्ष देखील आहेत. त्याच पद्धतीने नुकताच त्यांना दुबई येथे दुबई आयकॉन या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. नेमकी ओझोनयुक्त क्षारसूत्र चिकित्सा काय आहे, कशा पद्धतीने ती वर्क करते आणि रुग्णांना याचा कशा पद्धतीने फायदा होतो हे समजून घेण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहे डॉक्टर विवेक लोळगे. सर, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तुमची ओझोनयुक्त क्षारसूत्र चिकित्सा ही अत्यंत लोकप्रिय आहे. लोकांना अनेक रुग्णांना त्याचा प्रचंड फायदा झालेला आहे. लोकांना कुतूहल आहे ही क्षारसूत्र चिकित्सा नेमकी काय आहे, प्लीज.
ओ क्षारसूत्र चिकित्सा ही तर सुश्रुत काळापासून चाललेली आहे, परंतु ओझोन क्षारसूत्र हे मी डेव्हलप केलेलं माझं प्रॉडक्ट आहे.
हम्म. हम्म.
ओझोन ऑक्सिजन म्हणजे ओ टू, ओझोन म्हणजे ओ थ्री. ऑक्सिजनचं कन्व्हर्शन ओझोनमध्ये होतं आणि हे ओझोनचं लिक्विड आम्ही क्षारसूत्राचं जे आम्ही सूत्राच्या ऐवजी मी एक प्रकारचं फायबर तयार केलेलं आहे. फायबर म्हणजे एक प्रकारचं रबरासारखं मटेरियल, त्याच्यावरती काही औषधं लावलेली असतात आणि त्याच्यावरती आम्ही ओझोन सोडतो. आणि हे अशा रीतीचे ओझोन क्षारसूत्र मी मूळव्याध भगंदर यासाठी वापरलं जातं. पहिल्या प्रथम आपण मूळव्याध आणि भगंदरमधला फरक थोडक्यात सांगतो. जे गुदाच्या जागी अंकुर बाहेर येतात, त्या म्हणजे मांसाचे अंकुर बाहेर येतात, त्याच्यातून रक्त येतं, कधी दुखतं, कधी त्याच्यात शौचाला जाण्याला अडचण निर्माण होतो. असे हे मांसांकुर म्हणजे मूळव्याध. मूळव्याधीमुळे शेचाळीस जागा कमी होते, ना श्रिंक होते, त्यामुळे जे शौचालय जे येते त्या शौचाच्या स्किनच्या जागी, गुदद्वाराच्या जागी चिरा पडतात आणि त्या चिरामध्ये शौचाचे मटेरियल अडकून आतमधून ट्रॅक तयार होतो. हा ट्रॅक बटक्सवरती एका पुळीच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतो, त्याला आपण भगंदर म्हणतो. आणि हा भगंदरचा याच्यातून शौचाचं पाणी, गॅस, हवा, रक्त, पू हे सतत वाहत राहतं, त्यामुळे हायजीन बिघडतं. हे मूळव्याध, भगंदर आणि फिशर हे तर शॉर्ट थोडक्यामध्ये हे प्रकार सांगितले. भगंदरचे खूप प्रकार असतात. शतपोनिका म्हणजे अनेक ठिकाणी बा पुळ्या येणं, अनेक ठिकाणी होल्स पडणं बम्प्सवरती, आणि कधी कधी हेच होल्स पुरुषांना टेस्टीजमध्ये जाणं, स्त्रियांना वजायनामध्ये जाणं, त्याला टेस्टिक्युलर फिस्टुला आणि वजायनल फिस्टुला असे दोन प्रकार त्याच्यामध्ये आहेत. फिस्टुलामध्ये पायलोनिडल सायनस हा सगळ्यात बेकार प्र प्र त्रास आहे. पायलोनिडल सायनस म्हणजे पाठीच्या मणक्यावरती एक छोटीशी पुळी येते आणि त्या पुळीला तिथून ते ओपनिंग गुदद्वाराच्या आतमध्ये जातं. पाठीच्या मणक्यावरती मांस नसतं, डायरेक्ट स्किन असतं, त्यामुळे इथे कितीही प्रकारे शस्त्रक्रिया केल्या तरी देखील ते अगेन परत परत होत राहतं, कारण मणक्यावरती जे स्किन जुळत नाही आणि ते फाटलं जातं आणि ती त्याच्यामध्ये केसाचे पुंजकेच्या पुंजके बाहेर येत राहतात, कारण पाठीच्या ज्या केस असतात त्याच्यातून हा पायलोनिडल सायनस कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात. त्याचे वे वेगवेगळे प्रकारे ग्राफ्टिंग करतात, वेगवेगळे स्किनचे कट्स घेतात, झेड टाईप्स कट्स घेतात, तरी देखील त्याच्यातून परत फिस्टुला तो पायलोनिडल सायनस बरा होत नाही. सेम प्रकारे टेस्टिक्युलर फिस्टुलामध्ये सुद्धा टेस्टिस कदाचित कधी ॲम्प्युट म्हणजे काढून टाकण्याची वेळ येते, एवढा प्रकार तो वाढतो. तर ते टेस्टिसमधून आतमध्ये पोटाच्या इंटेस्टाईनमध्ये इन्फेक्शन जातं आणि याच्यामध्ये शस्त्रक्रिया काहीही काम करत नाही. पण त्याचप्रमाणे मूळव्याधीमध्ये सुद्धा जसं केस कापले का वाढतात, झाडं कापले का वाढतात, नखं कापले का वाढतात, तसे मूळव्याधीचं ऑपरेशन कोणत्याही डॉक्टरकडून कोणत्याही हॉस्पिटलमध्ये आपण केलं तरी देखील त्याचा रिकरन्स बघायला मिळतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प मूळव्याधीचं ऑपरेशन करताना कट करतात, कट करताना इंटरनल स्फिंक्टर जे स्टूल कंट्रोल करतं त्या स्टूल कंट्रोल करणारं स्फिंक्टर जर कट झालं तर तुमचं लाईफ टाईम स्टूलवरचा कंट्रोल जातो. म्हणजे तुम्हाला कुठेही केव्हाही शौचाला चड्डीमध्ये होऊ शकते आणि एवढा अतिशय लाजीरवाणा प्रकार असल्यामुळे रुग्णांना जगणं कठीण होतं. पॅड लावल्याशिवाय त्यांना कुठे बाहेर जाता येत नाही. परंतु ह्या सर्व शस्त्रक्रियेतून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय सोपा उपाय म्हणजे माझं ओझोन क्षारसूत्र चिकित्सा, ज्याच्यामध्ये स्पायनल ॲनेस्थेसिया जे हॉस्पिटलमध्ये दिलं जातं, मणक्यात इंजेक्शन देऊन बधीर करायचं आणि मग दोन दिवस ॲडमिट करायचं, ती प्रोसेस माझ्या प्रोसेसमध्ये नाही. माझ्या प्रोसेसमध्ये आपण दात काढायला जातो त्याप्रमाणे लोकल ॲनेस्थेसिया दिला जातो. शौचाच्या जागेवरती लोकल ॲनेस्थेसिया दिला की त्या जे मांसांकुर बाहेर आले त्या मांसांकुरावरती माझं जे ओझोन क्षारसूत्र रबरासारखं असतं ते नुसतं त्याला गुंडाळून चिकटवलं जातं आणि हे चिकटवल्यानंतर ते मोड आपोआप आकसतात, सुकतात आणि गळून पडतात. इथे कुठेही कात्री, ब्लेड, लेझर वापरलं जात नाही, त्यामुळे ब्लिडिंग होत नाही, स्टूल कंट्रोल होत जात नाही, कोणत्याही प्रकारचा त्या रुग्णाला पथ्य पाळायला सांगायला लागत नाही. तो रुग्ण ताबडतोब चालत जाऊ शकतो आणि नॉर्मल माणसासारखा बसू शकतो. जे हॉस्पिटलमधल्या प्रोसेसला रबराच्या ट्यूबवरती बसायला देतात तिथे आपली याची गरज नाही. हॉस्पिटलमधल्या रुग्णाला रोज ड्रेसिंगला डॉक्टरकडे जावं लागतं. इथे माझा रुग्ण लांबूनच्या गावाहून येतो, पण त्याला परत परत फॉलोअपला माझ्याकडे यावं लागत नाही. या प्रोसेसमध्ये जी हायजीन आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये हे जे स्टिचेस जे पिकतात, सेप्टिक होतात, तो आपल्याला इथे पाय त्याचा काही भीती नाही आहे. डायबिटीसच्या रुग्णाला भीती नाही आहे. डायबिटीसच्या रुग्णामध्ये जखम झाली तर भरायला वेळ लागतो, टाके सुकायला वेळ लागतो. आपल्याकडे उलटं आहे. आपल्या किती डायबिटीस असू द्या, काही हार्टचा प्रॉब्लेम असू द्या, गरोदर महिला असू द्या, पण हे आपण ही प्रोसेस फक्त चिकटवण्याचे प्रोसेस करतो आहे, लोकल ॲनेस्थेसियामध्ये करतो आहे. त्यामुळे सिम्पलरित्या, सोप्या रीतीने तो रुग्ण कोणत्याही साईड इफेक्टशिवाय व्यवस्थित होऊ शकतो. आणि हा नुसता व्यवस्थित नाही, पण हा कायमचा होतो. गेले चाळीस वर्षामध्ये मला एकही रिकरन्स मिळाला नाही. सेम वे आपण फिस्टुलामध्ये हे करतो. मी मगाशी जे पायलोनिडल सांगितलं, टेस्टिक्युलर सायना सायनस सांगितला, वजायनल फिस्टुला सांगितला, तर याच्यामध्ये आपण ह्या ट्रॅकमध्ये फक्त हे ओझोनचं क्षारसूत्र इन्सर्ट करतो. हे इन्सर्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये असलेला जो मसाला तो फुगतो आणि आतमधला डेड टिश्यू सगळ्या स्क्रॅप केल्या जातात. म्हणजे म्युकस मेम्ब्रेनचं आतले जे घाण, जे सडलेली स्किन आहे ते निघून जाते, त्याच्याला पस सगळा निघून जातो आणि स्वच्छ जखम होऊन ते जखम मुळापासून भरते. मुळापासून भरत असताना कुठेही कापलेलं जात नाही, आतून भरत जातं आणि वरून वर नवीन स्किन येऊन ते ज्या पुळ्या आलेल्या आहेत त्या प पहिल्यासारख्या होतात. आणि या पाईल्स आणि फिस्टुला दोन्ही ऑपरेशन ज जगामध्ये कोणीही ॲट अ टाईम करू शकत नाही, कारण पाईल्समध्ये रक्त असतं, फिस्टुलामध्ये पू असतो. पू म्हणजे बॅक्टेरिया. रक्त आणि पू एकत्र झालं तर बॉडीत सेप्टिसेमिया होऊ शकतो. सेप्टिसेमिया होऊ नये म्हणून कोणताही सर्जन फिस्टुला एकटा आधी ऑपरेट करतो. ते ऑपरेट केल्यानंतर मग ते बरं झाला मग पाईल्सचं करू शकतो. पण तो फिस्टुला बरा होऊ शकत नाही, कारण फिस्टुलाच्या टोकापर्यंत सर्जन पोहोचू शकत नाही. सर्जन जर फिस्टुलाच्या टोकापर्यंत गेला तर तो फिश इंटरनल स्फिंक्टर कट होईल आणि मग तो फिस्टुला बरा नाही होणार आणि शिवाय स्टूल कंट्रोल पण नाही. म्हणून फिस्टुला तसाच परत परत करत राहता पाईल्सचा त्रास रुग्णाला भोगायला लागतो. पण माझ्या प्रोसेसमध्ये मी फिस्टुलामध्ये पण तो ट्रॅकमध्ये तो थ्रेड टाकतो, मूळव्याधीला पण तो थ्रेड बांधून टाकतो. म्हणजे मूळव्याध आणि भगंदर दोन्ही ॲट अ टाईम माझ्या प्रोसेसने करता येतं. आणि दोन्ही ॲट अ टाईम प्रोसेस केल्यामुळे नाही मूळव्याध राहत नाही, भगंदर राहत नाही, फिशर राहत. म्हणजे सगळे प्रकार एका वेळेला क्लिअर झाल्यानंतर ॲनसची जागा रुंदी मोठी होते आणि शौचाचं त्याचं ऑब्स्ट्रक्शन निघून जातं. आणि ह्या ऑब्स्ट्रक्शन निघून गेल्यानंतर रिकरन्सचा वन पर्सेंट पण चान्स कशातही राहत नाही. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पथ्य नसल्यामुळे रुग्ण आनंदाने त्या त्या दिवसापासून कामाला लागतो.
सर, अतिशय खूप असं दीर्घ असं उत्तर झालं आणि माझ्या मते प्रेक्षकांना सगळंच समजलं असेल या ह्याच्यातनं, पण तरीही काही छोट्या छोट्या गोष्टी अशा असतात की ज्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, अधोरेखित झाल्या पाहिजे. सर, काही छोटे छोटे प्रश्न तुम्हाला आता विचारतो, त्याची तुम्ही छोटी उत्तरं द्या, कारण प्रेक्षकांना बरंच सगळं समजलेलं आहे. साधारणपणे ही जी ओझोनयुक्त क्षारसूत्र चिकित्सा आहे हिला किती वेळ लागतो?
चार ते पाच मिनटं लागतात, कारण चार ते पाच मिनटामध्ये आपल्याला फक्त केसाला रबर बांधतो एवढ्या सोप्या पद्धतीने ते बांधलं जातं.
हं.
त्या मूळव्याध आणि भगंदर दोन्ही प्रोसेस पाच मिनटामध्ये माझं काम होऊन जातं.
हं. म्हणजे अक्षरशः पाच मिनिटाचा हा प्रकार असतो. आपण हा आजार अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष सहन करत असतो. पण तुम्हाला खरं सांगतो, मी डॉक्टरांकडे असे अनेक पेशंट आजपर्यंत पाहिलेले आहेत की जे अगदी दुसऱ्या दिवशी आनंदाने त्यांचं आयुष्य जगायला सुरुवात केलेली असते. सर, किती किती दिवस ॲडमिट व्हावं लागतं सर?
नाही, ॲडमिट हा प्रकार माझं हॉस्पिटल आहे मोठं, पण माझ्या हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत एकाही पेशंटला सलाईनची बाटली किंवा रक्ताची बाटली लावली नाही, ऑक्सिजन लावला नाही.
हं. हं. हं.
पेशंट ऑपरेशन टेबलवरून चालत घरी जातो. तिथे कोणताही म्हणजे तो खातो, जेवतो, पितो आणि लगेच घरी जातो.
हां.
ॲडमिट हा प्रकार माझ्याकडे नाही.
अजिबातच नाही. म्हणजे सर नेहमी सांगतात की त्यांना जनरली ऑपरेशन म्हटलं की पहिल्यांदा तुम्हाला रक्ताच्या बाटल्या बिटल्या सगळं अरेंज करावं लागतं. परंतु सरांची जी काही प्रोसिजर आहे, जी क्षार ओझोनयुक्त क्षारसूत्र चिकित्सा आहे, याच्यामध्ये रक्तस्रावसुद्धा नसतो. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये कुठेही पेशंट तुम्हाला ॲडमिट झालेले दिसत नाहीत. कुठेही तुम्हाला असं सलाईनच्या बाटल्या, ह्याच्या बाटल्या, त्याच्या बाटल्या तुम्हाला काही दिसत नाही. एकदम मस्तपैकी फाय स्टार अशा प्रकारचं ते हॉ हॉस्पिटल आहे आणि पेशंट तिथे येतात आणि बरे होऊन निघून जातात. फक्त काही पथ्य वगैरे असेल ना पण?
नाही, मग मी आता सांगितलं की आपण कुठे टाके मारत नाही, स्टिच घेत नाही.
हं.
त्यामुळे टाके पिकते म्हणून बटाटा खाऊ नका, कांदा खाऊ नका, असं आपल्याकडे नाही आहे.
हं.
आपण हे रबर चिकटवल्यासारखं म्हणजे थोडक्यात एक प्रकारचं मलम लावल्यासारखं, त्याला पथ्य असण्याची काही गरजच नाही.
हं. हं.
रुग्ण त्या दिवशी मिरच्या खाऊ शकतो आणि बटाटे खाऊ शकतो, त्याला जे पाहिजे तो सेवन करू शकतो.
हं. हं.
कोणतेही पथ्य मी सांगत नाही, पथ्य पाळण्याची गरजच नाही. फक्त त्याने जी मी पोट साफ व्हायची औषधं दिलेली ती रेग्युलर घेतलं तर घृतपान म्हणजे तुपाचं सेवन केलं तर बाकी त्याला कसलाही त्रास होऊ शकत नाही.
हं. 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 असं अनेकदा असं म्हटलं जातं की अरे आम्ही ते केलं पण परत ते झालं, त्याला काहीतरी पुनरुद्भव वगैरे काहीतरी म्हटलं जातं.
हो, पुनरुद्भव मी आत्ता सांगितलं की जिथे कापलं तिथे वाढणार.
हां.
मग ते कोणी कापलं, कोणत्या डॉक्टरने कापलं, कोणत्या हॉस्पिटलमध्ये कापलं ते महत्त्वाचं नाही.
हं.
मी कापतच नाही, कात्रीच नाही, ब्लेड नाही आणि टाके नाही.
हं. हं.
आपल्या प्रोसेसमध्ये आपण मुळाच्या म्हणजे इंटरनल स्फिंक्टरला जिथे पाय चिकटलेले असतात त्या टोकापर्यंत आपण ते चिकटवलेलं असतं आणि तिथून ते सुकून गळून जातं.
हं. हं. हं.
जर डोक्यावर ॲसिड ओतलं तर त्याच्यावर केस येणार नाहीत, पण डोक्याचे केस सोन्याच्या कात्रीने कापले तरी केस वाढणार आहेत.
हं. हं. हं.
त्याप्रमाणे आपली पद्धत जी आहे, एक प्रकारचं केमिकल आपण असतं त्याला वापरतो.
हं.
केमिकल ला आपला आयुर्वेदिक भाषेमध्ये क्षार म्हणतो.
हं.
तर हे एक प्रकारचे क्षार आणि ओझोन हे मिश्रण आपल्या त्या जागेवरती परमनंटली सुकवून टाकतं.
हं. हं.
सुकलेला भाग येणार कुठून?
हं.
त्यामुळे रिकरन्स आजपर्यंत चाळीस वर्षात मला एकही रिकरन्स नाही. तीन तीन पिढ्यांची ट्रीटमेंट मी केलेली आहे, आजोबा, नातू, मुलगा सगळे, पण तरी देखील रिकरन्स कोणालाही नाही.
हं. हं. सर, अशा अनेक केसेस आहेत ज्या गुंतागुंतीच्या केसेस होत्या, काही एक तर तुमची केस खूपच भारी आहे की त्यांना संध्याकाळी प्रोग्राम अरे अटेंड करायचा होता आणि त्यांना त्रास खूप होत होता आणि तुम्ही त्यांच्यावर स तुमची चिकित्सा केली. संध्याकाळी त्या अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांची प्रोग्राम अटेंड केला होता, त्याविषयी सांगा.
हो, एक मोठे अधिकारी होते.
हां.
त्या अधिकाऱ्यांना दोन वाजता ते आधी सकाळी एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आले.
हं.
ठाण्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी ॲडमिट व्हायला सांगितलं आणि त्यांना संध्याकाळी साडेचारला प्रोग्रामला जायचं होतं आणि तो अतिशय इम्पॉर्टंट होता. ते आल्या ना दीड वाजता माझ्याकडे आणि त्यांचं संपूर्ण गुदद्वाराचा म्हणजे प्रोलॅप्स पाईल्स बनतो, अक्षरशः चिक्कू एवढं सगळं शौचाच्या जागेत बाहेर आलं होतं. आणि अशा या रुग्णांनी त्यांनी मला अट घातली की मला साडेचारला जाता यायला पाहिजे, मी झोपून किंवा बेशुद्ध होऊन काम करू शकत नाही आणि त्याला बसताही येत नव्हतं. अशा रुग्णाला मी लिटरली पाच मिनटामध्ये ते संपूर्ण अंग बाहेर आलं होतं, त्याला आतमधून मी ते बांधून टाकलं, चिकटवून टाकलं आणि चिकटवून जे आत जे बाहेर आलं होतं ते आतमध्ये घातलं आणि तो रुग्ण साडेचार वाजता त्यांच्या मोठा अधिका मीटिंगला तो गेला आणि ती मीटिंग अतिशय महत्त्वाची होती. आणि दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी माझा सत्कार केला आणि त्यामुळे मग त्यांनी मला पोलीसच्या पॅनलवरती घेतलं की असे डॉक्टर आमच्याकडे नाही आहेत, म्हणून मग ते प्रोसेस चालू झाली आणि within four to five days ते एकदम पूर्णपणे बरे झाले.
मूळव्याध आणि भगंदर हे सगळं आपण आत्ता झाल्यानंतरची काळजी त्याबद्दल बोलतो आहोत. होऊच नाही यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
होच नाही याच्यासाठी कॉन्स्टिपेशन टाळलं पाहिजे. म्हणजे मलबद्धता होता कामा नये.
हं. हं.
मलबद्धता झाली का पाईल्स होणार, पाईल्स झाला का फिशर होणार, फिस्टुला होणार. म्हणून मलबद्धता तुम्ही काही खा, खाण्याबद्दल मी कधी कोणाला काही बोलत नाही, पथ्य पाळण्याची गरज पण नाही.
हं.
आयुर्वेदामध्ये आहार विहार महत्त्वाचा आहे, परंतु देखील त्या आहार कोणता घेता त्यापेक्षा तुमचं जर पोट साफ राहिलं, आणि पोट साफ होण्यासाठी मी आत्ता सांगितलं घृतपान, म्हणजे जेवणामध्ये जेवढं तुमचं तूपाचं सेवन जास्ती असेल तेवढं तुम्हाला बरं वाटेल.
हं.
लोकांच्या मनामध्ये भीती असते की तूप घेतला का कोलेस्ट्रॉल वाढेल, तूप घेतला का हार्ट अटॅक येईल, वजन वाढेल. पण तूप हे शुद्ध तूप पाहिजे, लोण्यापासून बनवलेलं तूप, बाजारातलं मार्केटचं तूप याच्यामध्ये चरबी मिक्स केलेली असते, त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढतं. आणि शुद्ध तूप म्हणजे घरगुती तूप जर आपण रोज तीन ते चार चमचे रात्री झोपताना एक वाटी गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं तर तुम्हाला मूळव्याधीचा आणि भगंदराचा त्रास होणारच नाही.
सर, आम्ही आपण अनेकदा असे पण पेशंट बघत असतो की जे परराज्यातनं सुद्धा पेशंट येतात तुमच्याकडे, काही पेशंट तर परदेशातनं सुद्धा आलेले आहेत, त्याविषयी सांगा.
मा माझा म्हणजे श्रीलंकेला, दुबईला या ठिकाणी नेहमी जाणं असतं, तिकडचे पेशंट मी बघत असतो. आणि जे परदेशातून माझं काय जे नाव ऐकून येतात ते एकदा आल्यानंतर परत त्यांना थांबायला वेळ नसतो. ते प्रोसेस करून ताबडतोब त्यांच्या देशात, त्यांच्या गावात, बाहेरच्या गा गावामध्ये निघून जातात. कारण आपल्या प्रोसेसमध्ये फॉलोअपची सहसा गरज पडत नाही. जर लोकल पेशंट असतील त्यांनाच फक्त मी फॉलोअपला बोलवतो, कारण माझ्या पेशंटला ड्रेसिंगची गरज नाही पडत. ड्रेसिंग स्वतःचं स्वतः करू शकतो. चिकटपट्ट्या लावणं, बँडेज बांधणं हा प्रकार माझ्या प्रोसेसमध्ये नाही. फक्त आपण जसं एरवी मूळव्याध भगंदरला औषधं लावतो तसं त्याने घरी लावलं तर माझ्याकडे परत यायची गरज पडत नाही. आणि लाईफ टाईम गॅरंटी असल्यामुळे एक समजा माझ्याकडे दुबईचा पेशंट आला का तो पेशंट त्याच्याकडचे चार जण घेऊन येतो. कारण ही प्रोसेस अख्ख्या भारतामध्ये ओझोन शास्त्र हे माझं रिसर्च आहे, माझं संशोधन आहे, त्यामुळे अख्ख्या भारतामध्ये हे फक्त मीच करतो आहे.
तर हे होते डॉक्टर विवेक लोळगे. कलासिद्धी नावाचं त्यांचं खूप सुंदर हॉस्पिटल आहे आणि या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातलं कदाचित सगळ्यात सिनियर नाव म्हणून डॉक्टर विवेक लोळगे यांच्याकडे बघितलं जातं. स्वतःच्या संशोधनातनं त्यांनी हे सगळे उपचार निर्मित केलेले आहेत आणि आज हजारो रुग्णांना त्याचा फायदा होतो आहे. तुम्हीसुद्धा कुठेही असाल, महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही असाल आणि तुम्हाला जर हा आजार खूप वर्ष, खूप महिने सतावत असेल तर स्क्रीनवर क्रमांक दिलेले आहेत, त्यावर डॉक्टरांशी एकदा अवश्य संपर्क साधा. तुम्हाला खरं सांगतो, हे अतिशय म्हणजे डे प्रोसिजरसारखी ही प्रोसिजर आहे. तुम्हाला ॲडमिट होण्याची गरज नाही आहे, तुम्हाला कुठल्याही पथ्य पाळण्याची गरज नाही आहे. एकदा फक्त डॉक्टरांचं कन्सल्टेशन घ्या. सर, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.